काल रात्रीपासून yavatmal जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कपाशी, soybean, तूर, उडीद, मूग या पिकांचा फटका बसतोय. पिकांची अशी बिकट अवस्था पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तर नुकसान भरपाईसाठी सरसकट पंचनामे न करता मदत करावी अशी मागणी शेतकरी करतोय.
yavatmal जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच पावसाने जोर कायम ठेवला आहे आणि काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच yavatmal जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर कपाशी, soybean, तूर या पिकाला हा पाऊस आता फटका बसण्याची शक्यता आहे. बोंडावरती, पात्यावरती हा कापूस आला आहे, शेंगा पकडण्यावरती soybean आहे आणि अशातच सततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. आपल्यासोबत या भागातील शेतकरी आहे. दादा, मला सांगा, काय नेमकं नुकसान तुमचं वालं होत आहे?
नुकसान हर मालाचं नुकसान व्हायचं. कापसाची नुकसान, सोयाबीनची नुकसान, तुरीची नुकसान, ज्वारीची नुकसान, म्हणजे असं कोणतंच चिंतेचं नाही नाही बा पीक सर्व चिंतेमध्येच आहे.
पिकावर काही रोग येत आहे का?
भयानकच रोग येत आहे.
किती खर्च लावला आतापर्यंत?
माप आहे, भरपूर खर्च आला सर.
निश्चितच आपण जर पाहिलं तर यावर्षी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सुरुवातीला पावसाने चांगला जोर जरी असला तरी पिकांची परिस्थिती चांगली होती, मात्र आता जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा हा पाऊस ठरत आहे आणि त्यामुळे निश्चितच उत्पादनात मोठी घट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने कुठेतरी याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी करीत आहेत. Nilesh Palge, ABP Majha, Lachina, Yavatmal.
बातमी आहे पुण्यातून. पुण्यातल्या गुंड डोळ्यांची.